लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला बघायला भेटतं की काव्या पार्थला बोलते, देशमुख तुमच्या केवायची सवय झाली आहे मला. तर पार्थ बोलतो, सवय तर लागायला नको, नाहीतर सहा महिन्यांनी अवघड जाईल. तर काव्या त्याच्याकडे आश्चर्याने बोलते, सहा महिने? तेव्हा पार्थ बोलतो, विसरलात का तुम्ही आपण डिवोर्स फाईल केलाय, नाहीतर आपल्याला खूप अवघड होईल. इकडे आपल्याला बघायला भेटतं की जीवा नंदिनीमध्ये गोड संभाषण चाललेलं असतं. त्यात नंदिनी बोलते, तुम्ही नशीबवान समजा स्वतःला की तुम्हाला माझ्यासारखी बायको भेटली, नाहीतर हल्ली सहा महिन्यातच लोकांचे डिवोर्स होतात. डिवोर्स हा शब्द ऐकताच नंदिनी तिचे बोलणे थांबवते आणि जीवा तिच्याकडे बघतच असतो. इकडे मालिनी बोलत असते, डिवोर्स? कमाल झाली बाई मुलांची. इकडे जीवा, पार्थ, नंदिनी, काव्या सगळे जिन्यावरनं उतरून येत असतात आणि ते एकमेकांच्या तोंडाकडे बघत राहतात की मालिनीला सगळं डिवोर्सबद्दल कळलेलं आहे. येणाऱ्या भागात आपल्याला बघायला भेटेल की यांचा डिवोर्स खरंच होतो की नाही. या मालिकेच्या अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.